नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुरवठा निरीक्षक अधिकारी व लिपिक या पदाचा परीक्षेचा सविस्तर असा अभ्यासक्रम. मित्रांनो, या परीक्षेच्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी मदत होणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता, आता कोणतीही परीक्षा असेल तर परीक्षा घेणाऱ्या संस्थेचं नाव तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, म्हणजे त्या पॅटर्ननुसार तुम्हाला अभ्यास करायला मदत होणार. तर मित्रांनो बघा, इथे पाहू शकता गट क अंतर्गत भरती आहे, एकूण तीनशे पंचेचाळीस पुरवठा अधिकारी याचे पदे आहेत आणि परीक्षा कोण घेणार तर I B P S म्हणजेच Institute of Banking Personnel Selection Committee मार्फत म्हणजे I B P S मार्फत ही परीक्षा होणार आहे. म्हणून मित्रांनो सर्वप्रथम काय करायचं, I B P एसनी जे जे काही पेपर घेतलेले आहेत ना, जसं की मागील झालेला जो पशुसंवर्धन पेपर आहे तो पेपर तुम्ही अभ्यास करायचा किंवा ज्या मित्रांनी दिलेला असेल त्यांना विचारू शकता की कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात, म्हणजेच तुम्हाला अभ्यास करण्याला सुकर होणार आहे. आता मित्रांनो थोडंसं आपण जाऊया की तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल, बाबा पुरवठा निरीक्षक या पदासाठी कोणत्या विभागाला किती जागा होत्या, म्हणजे अभ्यास करण्याला प्रेरणा येईल अभ्यासक्रम सुरू करण्यापूर्वी. आता कोकणमध्ये आहेत बघा सत्तेचाळीस जागा, पुणे विभागात ब्याऐंशी, नाशिक विभागात एकोणपन्नास, छत्रपती संभाजीनगर अठ्ठ्याऐंशी, अमरावती येथे पस्तीस, नागपूरला तेवीस, तर लिपिकसाठी एकवीस पदे. आता मित्रांनो आपण पाहूया की परीक्षेचा अभ्यासक्रमामध्ये कोणत्या विषयाला किती मार्काचे प्रश्न आहेत, नंतर आपण अभ्यासक्रमाकडे डिटेलमध्ये वळूया. आता बघा, मराठीचा दर्जा आहे बारावीच्या समकक्ष. ओके, मराठी व इंग्रजी दोन माध्यम आहेत, मराठीचा मराठीमध्ये असणार, प्रश्न संख्या आहे पंचवीस, म्हणजेच मार्क किती तर पन्नास. दुसरा आहे इंग्रजी, बारावीचा दर्जा असणार आहे, इंग्रजी इंग्लिशमध्येच असणार आहे, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न असणार आहे पन्नास मार्कासाठी. सामान्य ज्ञान म्हणजे जी के याचा दर्जा असणार आहे पदवी समकक्ष आणि याची प्रश्नसंख्या पंचवीस, गुणसंख्या आहे पन्नास. बौद्धिक चाचणी म्हणजेच रिझनिंग आणि अंकगणित, रिझनिंग आणि क्वांट या दोघांचे असणार आहे तुम्हाला पंचवीस प्रश्न आणि याचे मार्क असणार आहेत पन्नास. म्हणजे अशा पद्धतीने शंभर प्रश्न आहेत, किती गुणांसाठी, दोनशे गुणांसाठी. परीक्षेचा कालावधी आहे दोन तासांचा, वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे ऑप्शनल मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. आता मित्रांनो पाहूया आपण सविस्तर डिटेलमध्ये. आता बघा, मराठीचे पंचवीस प्रश्न आहेत, कशावर डिपेंड आहेत तर सर्वसामान्य शब्दसंग्रह. शब्दसंग्रहामध्ये काय येईल, समानार्थी विरुद्धार्थी यासारखे शब्द येतील. ओके, वाक्यरचना असणार आहे. मित्रांनो मागील झालेला I B P एसचा जर पेपर पाहिलं तर त्याच्यामध्ये वाक्यरचना पद्धतीचे आहेत, म्हणजे जसं इंग्लिशमध्ये एरर येतात तसेच मराठीमध्ये सुद्धा एरर येतात. मराठीमध्ये बघा इथे दिलाय उतार्यावरील प्रश्नांचे उत्तरे, मराठीमध्ये सुद्धा एक पॅसेज येतो आणि त्या पॅसेजचं तुम्हाला आकलन करून त्याचे उत्तर सुद्धा द्यायचे. मराठीमध्ये सुद्धा फिल इन the blank यायलेत, म्हणजे मराठीचं तुमचं जेवढं वाचन असेल, मराठीवर तुमचा जेवढा प्रगल्भ अभ्यास असेल त्या अनुषंगाने तुम्हाला मराठीचा अभ्यास करायला सोपं होणार. व्याकरण असणार आहे, परत मनी व वाक्प्रचार यांचे अर्थ उपयोग. म्हणजे मित्रांनो एकंदरीत शब्दसंग्रह तुमचा चांगला करा, मनी चांगले करा, समानार्थी चांगले करता, विरुद्धार्थी चांगले करा, वाक्प्रचार करा आणि ग्रामरचा थोडा बस, ग्रामरला निग्लेक्ट करता येणार नाही.
पुढचं आहे बघा इंग्रजी भाषा, यावरचे पंचवीस प्रश्न आहेत. आता कॉमन व्होकॅबलरी विचारणार. व्होकॅबलरीमध्ये म्हणजे काय, तर antonym, synonym, one word substitution, idiom, phrases आणि त्यांचे अर्थ यावरती प्रश्न असणार आहे. सेंटेन्सचं स्ट्रक्चर, आता सेंटेन्सचं स्ट्रक्चर म्हणजेच काय, तर पॅराजंबल असेल किंवा तुम्हाला सेंटेन्स अरेंजमेंट असेल, म्हणजे एक सेंटेन्स दिलाय, चार वाक्य दिलेत, त्या चार वाक्यांची अदलाबदल केलेली आहे, तुम्हाला तो सिक्वेन्सनुसार लावायचा आहे, तो पॅराजंबलमध्ये आहे, तुम्हाला त्याचा व्यवस्थित मिनिंगफुल पॅराग्राफ तयार करायचा आहे. हे झालं सेंटेन्स स्ट्रक्चर. ग्रामर असेल, ग्रामरचे भाग असेल I B P एसमध्ये काही प्रमाणामध्ये, तर मोस्टली I B P एसमध्ये ग्रामरचा थोडासा कमी प्रमाणात येतो, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही जर पशुसंवर्धनचा पेपर किंवा बँकिंगचा क्लरिकल लेवलचा I B P एसचा पेपर पाहिला तर तुम्हाला एक अंदाज येईल कशा प्रकारचे प्रश्न. युजेस ऑफ इडियम आणि फ्रेजेस, त्यांचे अर्थ ते सुद्धा येणार. महत् सर्वात महत्त्वाचं कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. मित्रांनो पॅसेजवरती जवळपास पाच ते सात मार्काचे प्रश्न I B P S घेते, म्हणून तुमचं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, तुमचं वाचन वाढवा. मित्रांनो यासाठी मी एक लर्न इंग्लिश थ्रू स्टोरीज या माध्यमातून एक सिरीज चालू केली, त्यामध्ये दररोज मी दोन तीन पॅसेज घेत असतो, एक स्टोरी घेत असतो, त्याचा मिनिंग सांगतो व्यवस्थित, ग्रामरचा सुद्धा अभ्यास सांगतो, त्यामुळे त्याची मदत तुम्हाला कॉम्प्रिहेन्शनच्या याच्यामध्ये नक्कीच होणार आहे. ओके, आता पुढे बघूया सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न आहेत. यामध्ये काय, तर चालू घडामोडीचे जागतिक तसेच भारतातले प्रश्न, नागरिकशास्त्राचे काय असणार आहे, तर भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन म्हणजेच पंचायत राज याच्यामध्ये असणार आहे. ओके, नंतर आहे इतिहासमध्ये काय येईल, तर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे. भूगोलमध्ये काय बघा, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यास, पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखान, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी विषयी भूगोलमध्ये माहिती विचारू शकतील. अर्थव्यवस्थामध्ये काय असेल, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय निधी इत्यादी. तसेच शासकीय अर्थसंकल्प म्हणजेच जो बजेट असतो ना आपला तो, लेखा असेल, लेखा परीक्षण असेल, यावरती प्रश्न विचारतील. आता सामान्य विज्ञानमध्ये काय असेल तर फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, झूलॉजी आहे, बॉटनी आहे, हायजीन आहे. फिजिक्स भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र हे सामान्य विज्ञानवरचे प्रश्न विचारू शकतात. ओके, बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीचे पंचवीस प्रश्न आहेत. याच्यामध्ये बघा उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो यावरती प्रश्न आहे. आता मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणीला I B P एसचा जर तुम्ही एक आढावा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला कळतंय बाबा सिटिंग अरेंजमेंट आहे. सिटिंग अरेंजमेंटमध्ये सर्कलमध्ये वर्तुळाकार स्थितीमध्ये काही लोक बसलेत, काही मध्ये बघायलेत, काही बाहेर बघायलेत, किंवा चौकोनमध्ये काही लोक बसलेत किंवा एका ठोकळ्यामध्ये काही लोक बसलेत, अशा प्रकारचं सिटिंग अरेंजमेंट असणार आहे. किंवा बऱ्याच वेळा असं पण विचारतील बाबा एका बिल्डिंगमध्ये सात मजली बिल्डिंग तर काही लोक खालीवरी बसलेले, त्या प्रकारचे सुद्धा प्रश्न असतील. मग त्या अनुषंगाने तुम्ही बँकिंगचे पेपर बघा, त्यामध्ये रिझनिंग कशी विचारली ते बघा. मोस्टली मित्रांनो क्लरिकल लेवलचे पेपर बघा, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. अंकगणितमध्ये काय असणार आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी याचं सुद्धा असणार.
तसेच थोडेसे टॉपिक करा, ॲव्हरेज रेशिओ, पर्सेंटेज किंवा सिम्पल कंपाऊंड इंटरेस्ट हे थोडंसं करून जा, तुम्हाला नक्कीच मदत होईल. ओके, तर मित्रांनो हा होता अत्यंत महत्त्वाचा परीक्षेचा अभ्यासक्रम. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची, टेलिग्राम लिंकची लिंक मिळेल, त्यावरती जॉईन व्हा, म्हणजे वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट करू शकता आणि कमेंटमार्फत मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो येथेच थांबूया. Thank you.